या गावातील सक्रिय युवा प्रमुख म्हणून सुरुवातीला या गावचं पूर्ण घटनाक्रम कसं सांगाल तुम्ही? म्हणजे पाणी केव्हापासून आलं, काय काय झालं, काय सांगाल तुम्ही?
परवाला रात्री 12पासून पावसाला 10पासून पावसाला सुरुवात झाली होती. रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान पाण्याचा प्रवाह एवढा वाढला की गावातील 300 घरं कुटुंब असताना त्यांना खाली करण्यामध्ये आमचं गाव खाली करजू ना, पाणी एवढ्या प्रमाणात वाढले की छातीला पाणी आलं आणि त्या छाती एवढ्या पाण्यातून लोक बाहेर पडले. अशामध्ये आमच्या गावातील 7 व्यक्ती, देशपांडेचा वाडा म्हणून सर्वात उंच ठिकाण आहे, त्या ठिकाणी 7 व्यक्ती अडकून पडली. बाकीचे 5 व्यक्ती मयत झालेत, 4 महिला आणि 1 व्यक्ती पुरुष.
त्यांचे नाव सांगू शकता?
हो, गंगाबाई गंगाराम मादाळे, भीमाबाई हिरामन कवले मादाळे, त्याच्यानंतर मैसाजी पिराजी मैसाजी थोटवे, चंद्रकला विठ्ठल शिंदे आणि ललिताबाई गोविंद शिंदे.
पाणी येणार आहे रात्री म्हणून ह्याच्याबद्दल तुम्हाला प्रशासनाने वगैरे काही सूचना?
कुठलीही प्रशासनाची कल्पना नव्हती. गावातील व्यक्तींनीच आणि आमच्या सोयरेदारीने आम्हाला कॉल करून सांगितलं की पाणी वरून जास्त पडल्यामुळं पाऊस जास्त आहे आणि पाणी घुसण्याची शक्यता आहे, तुम्ही पहिल्या सुरू बाहेर व्हा, जसे आहे त्या परिस्थितीमध्ये बाहेर व्हा. आमचे सगळे डॉक्युमेंट पूर्ण पैसे बिसे जेवढे आले तेवढे पाण्यामध्ये गेलेले आहेत, काहीच आमचं शिल्लक राहिलं नाही, घरं उद्ध्वस्त झालेले आहेत, कुठलंही साहित्य नाही, आहे त्या कपड्यावर आम्ही बाहेर गेलेलो आहोत.
सध्या परिस्थिती गावची काय, एकतर घर शिल्लक राहिलेलं आहे का सगळे घर पड?
कुठलंही घर शिल्लक नाही. आता आमच्या सगळ्या <coughs> बघितलं तर 40-40 क्विंटल आमची तुरी होती शिल्लक, पूर्ण तुरीसहित आमचं नुकसान झालेलं आहे. तुरीला असं आज मोलके फुटलेले आहेत, म्हणजे एवढे वाईट परिस्थिती आमची बिकट परिस्थिती झालेली आहे. लोकांना खाण्यासाठी राहण्यासाठी नाही, शेतकऱ्यांचा जेवढा माल आहे तेवढा मालसुद्धा पूर्ण खराब झालेला आहे आमचा.
एकंदरीत इथं किती सोयाबीन होते काय
40 क्विंटल तूर आमची शिल्लक होती इथं या आमच्या मित्राची 40 क्विंटल तूर, दिनेश भाऊ म्हणून आहे, ह्याची 40 क्विंटल तूर होती की ज्यांना आणून ठेवलं होतं, भाव वाढवल्या अपेक्षेनं ठेवलेली होती.
गावातल्या सर्वात उंच ठिकाणी हे ठिकाण आहे, गावातलं सर्वात उंच ठिकाण आहे. याच्यावर अशी अपेक्षा होती की ती सरकारनं आम्हाला सांगितलं होतं की बाबा लेंडीच्या प्रकल्पाचे म्हणजे जे कार्यकर्ते आहेत, जे मेन माणसं आहेत, त्यांनी सांगितलं होतं की 30% पाणी कोणते, मग 30% जी आशा आहे ती आमच्या मंदिराला येऊन टेकली होती आणि त्याच्यावर पाणी येणार नाही या आशेनं आम्हाला बी काहीतरी 5 रुपये फायदा होईल म्हणून तूर या ठिकाणी ठेवलेली आहे, सोयाबीन इकडे बाजूला ठेवलेलं आहे. तूर आणि सोयाबीन दोन्ही माझं इथंच होतं, पण आता हे असा प्रकोप घडला की पूर्ण तुरीला कोंब फुटले, आता त्याच्यातून मोड आताच तयार झाले आणि सोयाबीन पूर्ण नासून गेले. त्याचा वास जसा गौराचा वास येते त्याच्या पद्धतीचा वास येऊ लागला आहे.
म्हणजे तुमचं पीकही नुकसान झाले, धान्यही गेलेले आहेत, घरही पडून गेलेले आहेत.
घराचा तर नुसतं नाबूद झालेला आहे. हे तर सर्वात उंच ठिकाण आहे, या ठिकाणावर या पत्राच्या वर छातीला पाणी होतं. तर मला सांगा तुम्ही गावची जे खालची जी परिस्थिती आहे त्या गावामध्ये एकही घर शिल्लक राहिले नाही. तुम्ही पूर्ण चेक करू शकता, कुठल्याही पद्धतीमध्ये असं एकही घर नाही की त्याला चारी भिंती टिकलेले आहेत, पूर्ण पत्र वाया गेलेले आहेत, त्याचे भिताडं पडलेले आहेत, सर्व पसारा वगैरे सगळं असं चिंदाना चिंदाना झालेला आहे, त्याचा धोंडे पडलेले आहेत, भीतीचे दरवाजे पडलेले आहेत, सर्व सर्व पडून ते पूर्ण धिंगाणा झालेला आहे.
बहीण कुठे आहे? घरचं
या परिस्थितीला कुठलीही नैसर्गिक आपत्ती नसून ही केलेली शासनाने केलेली हत्या आहे. लेंडी प्रकल्पाचे अधिकारी तिडके साहेब म्हणून आहेत, त्यांनी सांगितले की 30%च्या वरी पाणी आलं तर मी जिम्मेदार आहे. 100% पाणी साठा कोणलेला होता. लेंडी प्रकल्पाचे जे बॉर्डर आहे, बॉर्डर क्रॉस करून 100%च्या वर पाणी जर गेलं तर आमच्या आल्यानंतर कुठवर पाणी जाणार आहे? 30% जर पाणी इथवर झालं तर 100% कोणल्यानंतर धरण कुठवर पाणी जाणार आहे? कुठल्याही प्रशासनानं आम्हाला गावच्या बाहेर जावा म्हणून नोटीस दिली नाही, काहीच दिली नाही. हे पूर्ण ह्या सगळ्या गोष्टीला लेंडीचे तिडके साहेब हे जिम्मेदार आहेत. त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा हीच आमची मागणी आहे.
याकडे प्रशासनाकडे काय मागणी करतात? सगळंच तुमचं आता नासधूस झालेलं आहे, घर पडून गेलेलं आहे, पीक पाणी गेलेलं आहे, तर तुम्ही
मागणी करायची काय इच्छा आहे त्यांना आम्ही ज्वलंतपणे असंच दाखवत आहे की अक्षरशः समोर आहे, जे आहे ते द्यावे आम्हाला, बाकीचं काय मागणी आहे.
प्रशासन कुठलंही येऊन अजूनपर्यंत गावात येऊन पंचनामा केलेला नाही. कुठलाही व्यक्ती पंचनामा करायला आली नाही. वरी आली, बघली, बोलली, निघून गेली. म्हणजे गावात काय परिस्थिती आहे हे त्यांना कुठला बी आणि माहिती नाही. म्हणजे स्वतः येऊन कोणी बी येऊन गावात जर बघितलं, घरं काय आहे ते काय आहे ते बघितलं तर त्यांना लक्षात येतो की काय परिस्थिती आहे. <clears throat> आज तर 300 कुटुंब उघड्यावर पडले तर विचार करायची गोष्ट आहे. आज 3 दिवस झाले एकाच कपड्यावर फिरत आहेत सगळे. खायची सोय नाही, पाणी प्यायला भेटत नाही,
प्रशासनाने खाणं पाणी म्हणजे आरोग्याची काही सेवा
कुठलीच सोय केली नाही, कुठलीच सोय नाही. आरोग्याची एक आर्मीची गाडी होती दुपारी, 1 तास थांबली आणि ते निघून जायची तयारी झाली.
तिसऱ्या दिवशी आली.
<coughs> 1 तास फक्त. त्याच्यानंतर कुठलीही गाडी अजून आली नाही आणि कुठलीच सोय नाही.
होय पाटील बोलता. अजून म्हणजे गावात आता सगळे नागरिक बाहेर निघालेले आहेत. हा बोला तुमचं, हा मग तुमचं काय झालं सांगा.
गावचे नागरिक सुखरूप असे बाहेर पडले आहेत, पण त्यांना कुठली खाण्याची सोय नाही, पिण्याची सोय नाही, मेडिकल सोय नाही, कुठलीच सुविधा नाही.
तुम्ही जे बोलत तेच लावून टाकून शूटिंग लावू तुमची. हा आता हे प्रशासन म्हणतं की ढगफुटी झालेलं आहे, त्याच्यामुळे हे सगळा परिणाम आहे.
नाही नाही ही आजपर्यंत आमचे कुटुंब 200 ते 250 वर्ष झालं इथं आमचं गाव बसलेलं आहे.
असंच हा नाही तर
आमचे कुटुंब कमसे कम 60-70 वर्ष झालं इथं आहेत. तर आमच्या आतापर्यंत
1983ला एक वेळेस ढगफुटी झाली होती असं आम्हाला ऐकण्यात आलं होतं.
आमच्या आज्या पंजानं बघितलं नाही की आमच्या गावाला पाणी लागलेलं. आज्या पंजानं विचार करायची गोष्ट आहे.
1983च्या काळामध्ये ऐकण्यात आहे की एक बार ढगफुटी झाली होती, पण त्याचा परिणाम अजून गावापर्यंत कधी पाणी आलं नव्हतं.
म्हणजे 100-150 वर्षापासून आता एवढं पाणी पडलं नाही का? ढगफुटी हीच आहे का? पाणी ही ढगफुटी नसून गळभरणीचं काम केल्यामुळे लेंडी प्रकल्पामध्ये पाणी आलेलं आहे गावात.
बॅकवॉटरमुळे झालेलं नुकसान आहे असं,
बॅकवॉटरमुळे झालेलं नुकसान.
30% पाणी म्हणून सांगितले आणि ते कुठलेच 100% काम पूर्ण केलेलं आहे. आणि 30% जे पाणी राहील आणि बाकीचे पाणी काढण्याची सुविधा लेंडी प्रकल्पच्या ह्याच्यानं कोणी केली नव्हती. त्याच्यामुळे याला सगळ्यांना दोषी धरून जे दोषी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा ही विनंती आहे.
आणि नागरिकांना मदत मिळावी.
आता आमच्या नागरिकांना जे मदत आहे, प्रशासनाला एक विनंती आहे, जे आमचे घरं उद्ध्वस्त झालेत आम्हाला नवीन घरं बांधून द्या, आम्हाला तिथे राहण्याची सोय करा. आता तात्पुरतं आम्हाला खाया प्यायची सोय करा, राहण्याची सोय करा. आम्हाला घरं नवीन बांधलेली तर बांधून दिली तर चांगली होईल.
हा
नाही, साहजिकच विचार करायची गोष्ट आहे ना सर. तुम्हीच सांगा की बाबा जे माणसं अचानकपणे घराच्या